इयत्ता आठवी, विषय नागरिकशास्त्र, पाठ 1, संसदीय शासन पद्धतीची ओळख, स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. संसदीय शासन पद्धती डॅश येथे विकसित झाली. पर्याय: इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स, नेपाळ. उत्तर इंग्लंड. संसदीय शासन पद्धती इंग्लंड येथे विकसित झाली. 2. अध्यक्षीय शासन पद्धतीत डॅश हे कार्यकारी प्रमुख असतात. प्रधानमंत्री, राष्ट्राध्यक्ष, लोकसभाध्यक्ष, राज्यपाल. उत्तर राष्ट्राध्यक्ष. अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. प्रश्न दुसरा, खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. मंडळाचे नाव व कार्य. कायदेमंडळ, कायद्यांची निर्मिती करणे. कार्यकारी मंडळ, कायद्यांची अंमलबजावणी करणे. न्यायमंडळ, न्यायदान करणे. प्रश्न तिसरा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. उत्तर, ब्रिटिश राजवटीच्या काळात भारतात संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती. ब्रिटिशांनी या पद्धतीने राज्यकारभार करण्यास सुरुवात केली. त्यामुळे भारतीयांना या पद्धतीचा परिचय झाला. संविधानकर्त्यांनी या पद्धतीत भारतीय परिस्थितीला अनुकूल ठरतील असे बदल करून, विचारविनिमय करून या शासन पद्धतीचा अवलंब केला. संसदीय शासन पद्धती चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असते. उत्तर, कारण एखादा सार्वजनिक हिताचा प्रश्न असेल तर त्यावर सर्वांनी चर्चा करून तोडगा काढणे गरजेचे असते. या चर्चेत विरोधी पक्षाचे सभासदही भाग घेतात. योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, कायद्यातील किंवा धोरणातील त्रुटी दाखवून देणे, विविध गोष्टींवर विचार करणे, चर्चा करणे गरजेचे असते. त्यामुळे जास्तीत जास्त निर्दोष निर्णय जनतेपर्यंत पोहोचतात. यामुळे संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय यांना महत्त्व असते. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दांत उत्तरे लिहा.
1. जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? उत्तर, शासनाने किंवा पंतप्रधान व त्यांच्या मंत्रिमंडळाने घेतलेल्या कोणत्याही निर्णयाला, कृतीला किंवा धोरणाला कायदेमंडळ जबाबदार असते. एखाद्या खात्याचा निर्णय हा संपूर्ण राज्याचा निर्णय समजला जातो. त्यामुळे त्या निर्णयाची संपूर्ण जबाबदारी मंत्रिमंडळाची असते. म्हणून या शासनपद्धतीला जबाबदार शासनपद्धती म्हणतात. 2. अध्यक्षीय शासनपद्धतीची वैशिष्ट्य स्पष्ट करा. उत्तर, अध्यक्षीय शासनपद्धतीत कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवर अवलंबून नसतात. कायदेमंडळाची दोन्ही सभागृहे व राष्ट्राध्यक्ष जनतेकडून निवडले जातात. कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ एकमेकांच्या नियंत्रणाखाली असतात. परस्परांवरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो. प्रश्न पाचवा, विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण का असते? याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, संसदीय शासन पद्धतीमध्ये विरोधी पक्षाला महत्त्वाचे स्थान असते. शासन जेव्हा राज्यकारभार चालवित असते तेव्हा अनेक सार्वजनिक हितांच्या प्रश्नांवर त्यांना निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेत असताना शासनाने त्यांच्या हातातील अधिकारांचा दुरुपयोग करू नये. कोणतेही अवाजवी नियम नागरिकांवर लादू नये. या सर्व बाबींवर लक्ष देण्यासाठी सत्तापक्षाशिवाय बाहेरचे कोणीतरी हवे असते. कायदे करताना, सार्वजनिक हिताचे कोणतेही निर्णय घेताना ते नागरिकांच्या खरंच हिताचे आहेत की नाही हे पुन्हा तपासून पाहण्याकरिता विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वाची असते. तसेच योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नांची अभ्यासपूर्ण मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी पक्ष करू शकते. विरोधी पक्षामुळे कोणतेही निर्णय घेताना दोन्ही बाजूंचा सर्वतोपरी विचार केला जातो.